पावलं घराच्या दिशेने निघाले. आता इथून मला चाळीस ते पंचेचाळीस मिनिट लागतात बसने घरी जायला. तूप घातलं की पीठ लगेच लगेच भाजलं जातं, त्यामुळं तूप न घालता आधी कमी गॅसवरती याला भाजून घेऊया, म्हणजे छान खमंग वास येतो. लाडू बनवती छान छान, तुला खायला पण आवडतात ना?
आणि विहान पण त्याचे बाबा पण लाडू बनवतात खूप सारे.
हो, विहान तुझा फ्रेंड आहे ना स्कूलमधला, त्यामुळे आमच्याकडे लाडू सगळ्या सगळ्या आकाराचे झाले, छोटे मोठे.
हा हा.
गुड मॉर्निंग एव्हरीवन, कसे आहात सगळे? खूप दिवसानंतर ना आज मी ब्लॉग बनवते, म्हणजे ट्रिपचे ब्लॉग तर येतच आहेत, जसं वेळ मिळेल तसं एडिट करून, परंतु आज घरातून छान ब्लॉग बनवते. आणि सकाळचे सात वाजलेले आहेत, दोघी मुली रेडी झालेल्या आहेत.
आणि
शिनमीला बोलायचं आहे.
नाही, हे बघ, आम्ही आम्ही रात्री स्कूलवरून आला आणि आंघोळ का मम्मी बेसन लाडू बनवणार आणि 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 शंकरपाळे आणि आणि
<laughs> शंकरपाळ्या, हम्म, चिवडा.
चिवडा आणि
मग यावर्षी आता म्हणजे की आता मी आवरतीये ऑफिसला जाण्यासाठी. प्रत्येक वर्षी चार पाच दिवस आधी दिवाळीला सुरुवात केलेली असते, सगळं आवरा आवरी आणि मग फराळ, पण यावर्षी अजून झालं नाही. आज वसुबारस आहे, तर तुम्हा सगळ्यांना वसुबारसच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. आजपासून दिवाळीला प्रारंभ होत आहे आणि मुलींना आमच्या दोन तीन दिवसापासून सुरू झाले, आई कधी बनवणार आहे लाडू, कधी करणार आहे शंकरपाळ्या. दोघींनाही रेडी केले, सकाळचे वाजलेले आहेत आता सात आणि दोघी छान रेडी झाले स्कूलला जाण्यासाठी. तर आधी मला ऑफिसला ड्रॉप करणार शर्वरी आणि चिन्नीचे बाबा, आणि त्यानंतर ना या दोघींना स्कूलमध्ये.
नाही, आधी स्कूलला ड्रॉप करणार.
त्यामुळं आम्ही सातपर्यंत सगळे रेडी झालेलो असतो, आम्ही सगळे रेडी झालेलो असतो सातपर्यंत.
नाही, आधी आम्हाला ड्रॉप करा. फाईव्ह ओ क्लॉकला उठतो और सिक्स ओ क्लॉकला उठतो.
आणि इथे आहे शर्वरी, बोल. तोंडात नाही घालायचे. तर सकाळी पाच वाजते, पाच वाजता मी उठते आणि मग सगळं आवरल्यानंतर ना साडेसहाला मुली उठून त्यांचं रेडी करायचं. आता त्यांचे बाबा येतील आणि त्यानंतर आम्ही निघणार आहोत. तर माझं ऑफिस हुबदॉर्पला आहे, त्यामुळे इथून चाळीस मिनिट लागतात. हां बोल.
आणि शंकरपाळे मला आवडतात, पण मम्मा बोलली ती काय बनवणारच नाही दिवाळीसाठी.
सायकल, हां <laughs> सगळं काही बनवणार ना आज, कारण की याआधी आहे ना न मागता सगळं काही रेडी व्हायचं, सगळं काही तयार झालेलं असायचं, तेव्हा खाण्याची इच्छा नसायची त्यांना. आता अजून बनवलं नाही आहे तर आई कधी बनवणार आहे, कधी बनवणार आहे चालू आहे. तर चला,
लास्ट आम्ही लंच बॉक्सला घेऊन गेलो होतो लाडू, शेव.
हम्म स्कूलमध्ये घेऊन गेला होता की नाही. दिवाळी दिवशी तुमची होती ना स्कूल होतं. यावर्षी यांना सुट्टी आली आहे दिवाळीला, म्हणजे दिवाळीच्या आठवड्यामध्ये हेअर्स वेकन्सी आहे, त्यामुळं दिवाळीला आपल्या छान सुट्टीचा आनंद घेतील त्या मस्त. ओके नाही, चला आज दिवसभरात आम्ही काय काय करतो ते तुमच्याबरोबर शेअर करणार आहोत.
Mummy mummy ओपी ओपी.
संध्याकाळी आल्यावरती मग फराळीला तयारी करणार आहोत.
हॅपी शंकरपाळा डे, हॅपी ला besan ladoo डे.
नाही, हां, <laughs> ऑफिसमध्ये पोहोचली आहे मी आता. लॉकरमध्ये माझं सगळे बॅग वगैरे ठेवायचं आणि सुरू करायचं काम. हाय, ऑफिस सुटले, पाच वाजलेत आणि आता माझी पावलं घराच्या दिशेने निघालेत. आता इथून मला चाळीस ते पंचेचाळीस मिनिट लागतात बसने घरी जायला. मुली वाट बघत असतील, आज फ्रायडे, त्यामुळं विकेंडची एक मजा आहे, घरी गेल्यावरती आराम जरा. तर आता मी पळते लवकर घरी. आता आमचे जेवणं आटोपलेली आहेत आणि आता मी सुरुवात करते आजपासून दिवाळीच्या फराळाला. मी ऑफिसमध्ये असताना तेव्हा शिमूचं रडत रडत कॉल म्हणजे मेसेज आला होता की कधी करणार आहे लाडू. तर आता झोपताना पण सांगून झोपली आहे की आई बेसन लाडू कर म्हणून. तर इथे मी तूप काढून घेतले, आता सगळी सुरुवात करायची आहे. आठ सव्वा आठ झालेले आहेत आणि तूप कढवले बेसन लाडूसाठी. आता दिवाळीचा फराळ करायचा आहे म्हणजे इलायची पावडर करून घेतलेली आहे. आता साखर पण बारीक करून घेते बेसन लाडूसाठी, पिठी साखर बनवते. इथली साखर अशी एकदम बारीक असते, परंतु तरी पण बेसन लाडू म्हटलं की अजून पावडर पाहिजे म्हणून, तर ते पण आता मी बारीक करून घेते. तर अशा प्रकारे बारीक केल्यानंतर ना आपण तिला करंजीच्या सारणात पण वापरू शकतो बाकरामध्ये. तर याच्यातच इलायची आत्ता मी केली आहे बारीक, त्यामध्ये साखर पण छान फिरवून घेते. अशी बेसिक तयारी करून घेते म्हणजे की करंजीसाठी बाकूर पण भाजला जाईल आणि बेसन लाडू पण होतील पटापट. थोडी बाकरासाठी लागेल, शंकरपाळ्यासाठी लागेल आणि लाडूसाठी.
हम्म.
तर एक किलो साखर बारीक करून घेते जरा. इलायची झालेली आहे. पहिला फराळाची सुरुवात केलेली आहे ती म्हणजे बेसन लाडूने. बेसन पीठ भाजून घेते, छान चाळून घेतला आधी आणि याला कमी गॅसवरती आधी तूप न घालता छान भाजून घेणार आहे, म्हणजे की बेसन पिठाचा जो वास असतो तो जातो आणि तूप घातलं की पीठ लगेच लगेच भाजलं जातं, त्यामुळं तूप न घालता आधी कमी गॅसवरती याला भाजून घेऊया, म्हणजे छान खमंग वास येतो.
आणि बाकी काय आपण पिठाचे बनवतो, म्हणजे की इंडियामध्ये बेसन लाडू करायचे असतील तर खास डाळ दळून आणली जाते आणि ती जराशी मोठ जाडसर असते, त्याच्यामुळं असे लाडू करतो खातो ते आपल्या टाळ्याला चिटकत नाही आणि खमंग लागतात. तर हे पीठही विकतचं आहे, त्यामुळं पीठ फार बारीक असतं. तर जेव्हा हे पीठ तेल म्हणजे तूप सोडायला सुरुवात करतं तेव्हा आपल्याला त्याच्यात थोडासा पाण्याचा शिंतोडा द्यायचा.
हम्म.
या आधी पण मी दाखवलेला आहे बऱ्याचदा.
हम्म.
हे केल्यानंतर ना काय होतं की तुपातलं जे पीठ असतं ना त्याला असे दाणे दाणे एकदम भरतात म्हणजे, आणि मग ते टाळ्याला चिटकत नाही आणि रवाळसर लाडू बनतो आपला.
हम्म.
तर आता हे मी जरा वेळ छान पीठ मस्त भाजून घेते आणि नंतर ना मग तूप घालून परत छान तूप सुटेपर्यंत भाजून घेणार. जवळजवळ मी एक तासभर झालं पीठ भाजतेय आणि आत्ता जाऊन त्या पिठाला तूप सुटलेलं आहे. तर तर छान खमंग वास सुटलाय घरामध्ये मस्त त्याचा पीठ भाजलेला आणि त्याने तूप सोडलेला. बेसन पिठाचे लाडू करायचा हाच खूप मोठा टास्क असतो, म्हणजे की त्याचं पीठ इतका वेळ भाजावं लागतं की काय विचारू नका, हात दुखवून जातात एकदम. चला मी आता गॅस बंद केलाय, पिठाने मस्त तूप सोडलंय. जरासं थंड झाल्यानंतर ना आपण जी पिठी साखर केली आहे ती यामध्ये घालूया. हे बघा खूप मस्त असं तूप सुटलंय याचं. आरामात आपण आता यामध्ये थोडासा पाण्याचा शिडका देऊया. लाडूचं पीठ थंड होते तोपर्यंत खोबरं खिसून घेते, म्हणजे की लाडू बांधून झाल्यानंतर ना लगेचच आम्ही आम्ही म्हणजे अजून आम्ही दोघं <laughs> एकमेकासहाय्य करू. तर आम्ही आता बाकूर बनवून घेणार आहोत, म्हणजे की सकाळी उठल्याबरोबर नंतर ना पीठ भिजवून ठेवता येईल, रवा भिजवून ठेवता येईल करंजीसाठी आणि मग करंज्या करता येतील. हळूच लागेल हाताला. हे झालेलं आहे बाकूर भाजून. बाकूर म्हणजे सारण, आमच्याकडे बाकूर म्हणतात कारण त्यात रवा असतो, खोबरं असतं, खसखस, इलायची पावडर आणि साखर आणि तुम्हाला आवडतात ते सगळे नट्स घालायचे कट करून, मनुके. तर मी सगळं आता भाजून व्यवस्थित थंड करायला ठेवून दिलेलं आहे. तर लाडू पण आता थंड झाला असेल पीठ, लाडूचं बेसन पीठ जे आपण भाजलेलं आहे तर ते पण आता बघते आणि मग लाडू वळायला घेते. साडे दहा वाजलेले आहेत, सगळे जिकडले तिकडे गेले झोपायला.
तर आता मी बसून थोडा वेळ व्हिडिओ एडिट करते आणि त्यानंतरनं उद्यापासून मग बाकीची तयारी करेल. आज मी तरी समोर आकाशकंदील लावलेले आहेत, जे मुलींनी बनवलेले आहेत. लाईटिंग वगैरे उद्या करणार आहे समोरच्या विंडोमध्ये. तर आता यावर्षी जे काय आकाशकंदील बनवलेत, अजून श्रीमईचा आकाशकंदील बनवायचा राहिलेला आहे अर्धा. त्या दिवशी मराठी शाळेमध्ये <clears throat> त्या दिवशी मराठी शाळेमध्ये दिवाळीनिमित्त क्राफ्ट घेतलं होतं आणि शर्वरी, श्रीमई आणि अजून म्हणजे हेल्प करताना सगळ्या लहान लहान मुलांना श्रीमईचा अर्धाच झाला आकाशकंदील बनवून. त्यामुळे मग तिला म्हटलं की घरी गेल्यावरती बनवूया आणि अजून तो राहिला आहे बनवायचा, तर ती आठवण करून देते रोज की कधी बनवणार आहे, कधी बनवणार आहे. तर उद्या फराळीचं थोडंसं झाल्यानंतर ना जरा आरामात दुपारी बसले की तिला घेऊन बसेल आणि तिचा तो आकाशकंदील कंप्लीट करेल आणि मग तो समोरच्या दारामध्ये लावेल. तर सतत चालू असतं तिचं की कधी बनवायचं आहे, काय करायचं आहे. तर आता अशी तयारी सुरू झाली आमची दिवाळीची. उद्या लाईटिंग लागल्या की मग छान दिवाळीला प्रारंभ झालेला आहे असं म्हणता येतं. दाखवते का तुला?
किती छान लाडू बनवलाय तू. Wow, really good Shrimai.
Thank you. Thank you. मी अम, आधी स्कूलमध्ये क्ले खेळली आणि मग मी आणि मग अ, मग मी अ, आधी ट्राय केलं खूप वेळ गोल काहीतरी गोल बनवायला क्लेवर आणि मग मी खूप वेळा ट्राय करत होती गोल बनवायला आणि मग शिकली गोल का
हा का? क्ले पण खेळत होते. हां हां ओके. हम्म.
अम, गोल.
किती छान श्रीमई.
लाडू बनवती छान छान, तुला खायला पण आवडतात ना?
हा, आणि विहान पण त्याचे बाबा पण लाडू बनवतात खूप सारे.
हो, विहान तुझा फ्रेंड आहे ना स्कूलमधला?
हा हा.
त्याला काजू लावा. अरे रे, गोल करायचं, असं करायचं सर्कल.
हम्म.
तू बनवते ना प्लेडोचा सर्कल.
हा.
हॅलो, तर आता परत सकाळी उठून आवरून लागलेली आहे मी फराळीला. काल बेसन पिठाचं सगळं भाजून ठेवलेलं आणि लाडू जेव्हा बांधायला घेतले तेव्हा ते खूप गरम म्हणजे की रेलत होते लाडू, असे एकदम गोलाकार बसत नव्हते, त्यामुळे मी तसंच ठेवलं आणि खूप झोप आली, ती झोपून घेतलं. सकाळी उठल्यावरती मुलींनी लाडू बांधायला हेल्प केली, त्यामुळे आमच्याकडे लाडू सगळ्या सगळ्या आकाराचे झाले, छोटे मोठे मीडियम. शर्वरी इथे दिवाळीसाठी काहीतरी करतीये, डेकोरेशन चालू आहे आणि मी इकडे शंकरपाळ्या करायला घेतलेल्या आहेत. आता हे होत आहेत आपल्या शंकरपाळ्या, कारण लाडू झाले, शंकरपाळ्या झाल्या आणि करंजीसाठी मी रवा भिजवून ठेवलेला आहे. रवा आणि मैदा पीठ भिजवून ठेवले म्हणजे की दुपारी करंज्याही होऊन जातील.
इकडे शर्वरी काहीतरी घेऊन बसली आहे. काय चाललंय बनवायचं?
टीचर ड्रॉइंग क्लासचे बोलले होते काहीतरी वेकेशनमध्ये ड्रॉ करायचं, तर मी बनवले.
दिवा. अजून रंग भरायचं चालू आहे. हे आमचे असे आकाश कंदील लागलेले आहेत दोन, आणि आज रात्री आम्ही लाइटिंग पण करणार आहोत. दिवाळीचा फराळ बनवायचं तयारी चालू आहे आणि फराळ बनवता बनवता मध्ये मध्येच क्लिनिंगही चालू आहे, म्हणजे की क्लिनिंग करत आहोत दिवाळीसाठी. आज विकेंड आहे, त्यामुळे आम्हाला सगळं सगळंच काही आवरायचं आहे दोन दिवसात, कारण की सोमवार मंगळवार मंगळवारी लक्ष्मीपूजन आहे, त्यामुळं मग जितकं शक्य होईल तेवढं सगळं क्लीन करून घ्या. खूप सारं साहित्य असं आहे जे नको आहे ते काढतोय बाहेर, म्हणजे की ते पण आज शनिवार आहे आणि जो मोठा कचऱ्याचा डेपो आहे तो चारपर्यंत ओपन असतो, तर तिकडे जाऊन ते टाकून यायचं आहे. त्यामुळे मी आता हे जॅकेट वगैरे घातले, जाऊन गाडीमध्ये सगळं साहित्य भरतो आणि तिथे नेऊन टाकतो. अडीच वाजलेले आहेत आणि मला अजून संध्याकाळी लाईटिंग वगैरेही करायची आहे, तर चला फटाफट आवरूयात.
अंगावर पडते.
<laughs> शिमाची तर आत्ताच सुरू झाली दिवाळी.
हे घे, हे घे सीमा, तिथे टाक समोर.
चला बास बास चला.
We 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 we.
अरे बापरे, पाया पडा आणि या.
ए हळू, किती जोरात करते. पुढे ये, पुढे ये. हा.
I'm really scared about demons.
चल शिमू भाजेल.
Hi.
आकाश कंदील लावून झालेले आहेत, तोरण लावून झाले दाराला, थोडीशी लाइटिंग केली आज आणि घरात थोडंसं सजावट. जेवण आटोपलं आमचं आणि आता आम्ही सुरुवात सुरुवात केली, म्हणजे थोडेसे Rava Ladu बनवले बेसनाचे लाडू बरोबर. दरवर्षी बुंदीचे लाडू असतात, परंतु यावर्षी बुंदीचे लाडू नाही, म्हटलं जरा वेगळं. लहानपणी आम्ही खूप Rava Ladu म्हणजे की सगळ्यांच्या डब्यांनी यायचे, तर आता त्यानंतर ना आज पहिल्यांदा मी माझ्या घरी रव्याचे लाडू केले. तर आता थोडेच केलेत, जर कोणाला आवडले तर परत काहीतरी करता येतील. आणि यानंतर ना करायच्यात करंज्या. आता जेवण वगैरे आटोपल्यानंतर ना निवांत आता म्हटलं करूयात. मुलींना झोपायला पाठवले आणि आता मी इथे करंज्या करते. साठा वगैरे तयार करून घेतला होता आणि बऱ्यापैकी झालेले आहेत लाटून. खूप झोप आली आहे मला, परंतु आता अजून जराशा राहिलेल्या आहेत, अजून पाच सहा सात आठ करंज्या होतील आणि त्यानंतर ना तळते आणि मग झोपते. <laughs> दिवाळी म्हटलं की सगळंच एकदम गडबड गोंधळ, त्या थोडे दिवसात आवरायचं म्हटल्यानंतर खूप म्हणजे साफसफाई, फराळ, सगळी तयारी, डेकोरेशन, हे ते खूप खूप धावपळ झाली आज दिवसभर. तर हे राहिलेल्या आता पाच सहा करंज्या आहेत त्या पण लाटून घेते. गॅस लावलाय मी, चालू केलाय आणि तेल तापायला ठेवले गरम करायला.
तर आता येथे झालेल्या आहेत करंज्या, छान तळून पण झालेल्या आहेत. हो, आता फार दमली आहे मी, सकाळपासून धावपळ धावपळ चालू आहे. आता साडे दहा वाजलेत, अजून किचन आवरायचं बाकी आहे आणि आता आवरावं लागेल, कारण की सकाळी परत उठून परत सगळं काही आवराआवरी आणि त्यात वेळ जातो. विकेंड आहे त्यामुळे खूप सारी कामं पण आवरायची. तर अशा प्रकारे चालू झालेली आहे आमची दिवाळीची तयारी. सगळ्यांच्या घरी लगबग चालू असेल दिवाळीची फराळ बनवणं, आणि विशेष करून ज्या घरामध्ये छोटी मुलं असतात त्या घरातील आयांना फार लवकर म्हणजे तयारी करावी लागते. सुरू होतं की कधी लाडू करणार, कधी त्यांना आवडतात ते पदार्थांची लिस्ट आधी सुरू होते. जसं आमच्या घरात आधी बेसन लाडू झाले, शंकरपाळ्या झाल्या, ज्या आवडतात ते पदार्थ, आणि त्यानंतर ना मग बाकीचे तुम्हाला जस जसं जसं जमेल तसं तसं करा. तर रेडीमेडही मिळतं, म्हणजे तुम्ही ऑर्डर देऊन बनवून घेऊ शकता किंवा रेडीमेड शॉपमधून पण आणू शकता. परंतु आपला सण म्हटल्यानंतर ना जोपर्यंत घरामध्ये त्या छान पदार्थांचा सुगंध दरवळत नाही तोपर्यंत तो सण आपण साजरा केला असं वाटत नाही. त्यामुळं ही सगळी लगबग म्हणा किंवा हे सगळं पदार्थ करणं असेल, त्यासाठी आधीच किराणा भरणं असेल, हे सगळं काही एक आपल्याला असं म्हणजे जाणीव होती की आपला सण आला आहे. मग त्या सगळी तयारी असते, पूजेची तयारी, बताशा आणणं, लाह्या आणणं लक्ष्मीपूजनासाठी, नारळ आणणं आणि सगळा तो किराणा घेऊन येणं लक्षात ठेवून. मला आजही आठवतं की लहानपणी आई आणि बाबा लिस्ट करायला बसले दिवाळीची की आम्ही अवतीभोवती असायचो बसलेलो, आणि मग आई सांगायची की तेल एवढे किलो करा, म्हणजे तेल एवढं लिटर करा, साखर एवढे किलो करा. आणि मग त्याच्यामध्ये बाजार भरून आणल्यानंतर ना ते गोणी असायची, त्या गोणीतून बाजार भरून आणला जायचा. आणि मग त्याच्यात काय काय आणलं आहे, मनुके हे ते, तेव्हा तर एवढे नट्स वगैरे असं काही नसायचं, परंतु प्रत्येक म्हणजे करंजीत घालायला मनुके वगैरे मग ते पॅकेट्स असायचे. दुकानदार नवीन काय आले ते तुम्हाला दा त्यामध्ये ॲड करायचं की हे घेऊन जा, हे खूप छान आहे, अत्तराच्या बाटल्या. तर त्या दिवाळीची एक खूप मजा वेगळीच होती. तर आपल्याला जसं आपल्या बालपणातली दिवाळी आठवते, जशी आपल्या आई वडिलांना त्यांच्या बालपणातली दिवाळी आठवते, ती त्यांच्यासाठी खास आहे, तशीच आपल्यासाठी आपल्या बालपणातील आणि आपल्या मुलांसाठीही ती तेवढीच खास व्हावी, तेवढीच सुंदर व्हावी आणि आठवणींनी भरलेली असावी. त्यासाठी ही सगळी मेहनत आणि हा सगळा अट्टाहास. तर पार आकाशकंदील घरी बनवण्यापासून सगळी सजावट करण्यापर्यंत आणि घरामध्ये थोडे थोडे का होईना पण पदार्थ करण्यापर्यंत हे सगळं काही चालू असतं. लगभग दरवर्षीच प्रयत्न असतो.
आज झालेले आहेत आत्तापर्यंत बेसन लाडू, Rava Ladu, शंकरपाळ्या, करंजा. आता उद्या मेन म्हणजे की चकली, चिवडा, त्याला मस्त फोडणी देईल. आणि बाकीची खूप सारी तयारी होती आज, की आवरणं, बाकीचं सगळं, कपडे लॉन्ड्री लावणं, क्लिनिंग, हे ते, बाकी अजून खूप सारे टास्क चालू आहेत. त्यामुळं मग जसं जमेल तसं चालू आहे आमची, पण खूप मजा येते अशा धावपळीतही सगळं काही करताना. तर I hope तुम्हाला हा आमचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. लवकरच भेटूयात अजून एका खास अशा व्हिडिओमध्ये. त्यात काय पदार्थ बनवते आणि सगळी दिवाळीची सगळी लगबग तयारी ते दाखवेल, तुमच्याबरोबर शेअर करेल. तोपर्यंत सगळे मजेत राहा, काळजी घ्या आणि छान आनंद लुटा सणाचा. बाय बाय, शुभरात्री.